नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
ASHTI तालुक्यातील धामणगाव येथील मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या शेतीतील पीक आणि फळबाग प्रचंड प्रमाणात नुकसान झालेल्या भागाची आणि पीरसाहेब दर्गाची भिंत आणि जवळ पुलाची पाहणी केली. धामणगाव येथील अतिवृष्टीमुळे मुस्लिम समाजाचा तरुण अफरोज बशीर बागवान या तरुणाचं अकाली निधन झाल्याची अतिशय वेदनादायी घटना घडली आहे. मयत कुटुंबांच्या घरी जाऊन त्यांना धीर दिला. यावेळी खासदार बजरंग सोनावणे, राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब भाई शेख, माजी आमदार संगीता ठोंबरे, सुशीलाताई मोराळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सतीश आबा शिंदे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष विजय अण्णा गाढवे, तहसीलदार मॅडम, शेतकरी वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तेजवार्ता प्रतिनिधी दीपक शिंगवी, धामणगाव.
एक एकराला 50,000 रुपये देण्यात यावा, फडणवीस साहेबाला विनंती आहे. माणूस मेल्यानंतर मी 1 लाख दिले आणि 10 लाख दिले त्याचा उपयोग नाही. जे मरतो तो जातो खाणारा. त्यांनी 50,000 रुपये एकरी दिलंच पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना 10 वर्ष शेतकरी वर येत नाही, माती सारी खरडून गेली. त्यांना विनंती सांगितली, तुम्ही मांडा तिथं फडणवीस साहेबा पुढं की आम्हाला एकरी 50,000 रुपये भेटले पाहिजेत, घर पाडलेले बांधून मिळाले पाहिजे, घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे. मेल्यानंतर तर कोणी काय करतं, पण जिताला घाला. आता जे जिवंत राहिले त्यांना घाला. आणि विहिरी राहिल्याच नाही नदी काठच्या, सपाट मोटरा गेल्या, ठिबक सिंचन गेलं, तुरी फिरी काही नाही, पाईपलाईन काहीच राहिलं नाही नदी काठचं.
नवीन सोलर पंप
हा. सोलर फिलर सगळे गेले, काही नाही राहिलं.
विहिरी बुजल्या आता.
सगळं विहीर सगळं सगळं काही नाही राहिलं गावात आता.
उद्ध्वस्त झालेलं आहे. शेतकरी रस्त्यावरती आलेला आहे.
माझं घर तर गेलेलंच आहे, मी सांगितलेलंच आहे.
खूप भयान अवस्था आहे शेतकऱ्याची.
माझं गेलं म्हणून शेतकऱ्याची इतकी भयान अवस्था आहे ना, आता विचारता सोय नाही. त्यांनी पाहावं डोळ्यांनी आणि गप डोळे झाकून काय करायचं ते करावं. मांजरावानी कळवंडी खेळू नाही तिकडे तिकडे वरची वर. मांजरावानी खेळण्यात काय मिटत नसतं.
आता बऱ्याच ठिकाणी मी जाऊन आलो. फार संकट मोठं आहे, शेतकरी अत्यंत संकटात आहे. सरकारने भरीव मदत केली पाहिजे आणि मदत कार्य आत्ताच सुरू झालेलं दिसतंय. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे ताबडतोब मिळणारी मदत जी आहे शेतकऱ्यांना ती ताबडतोब मिळाली पाहिजे. काही ठिकाणी मिळाले, काही ठिकाणी मिळालेली नाही. त्यामुळे सरकारी जे कोणी इथं प्रमुख सरकारचे मंत्री वगैरे असतील त्यांनी काळजी घेतली पाहिजे की आज उद्या सगळ्यांना प्राथमिक मदत आहे ती सगळी पोहोच झाली पाहिजे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पंचनामे राहिलेले आहेत. पंचनामे करणं, कुठं काय किती बरेच पुलांचं नुकसान झाले, पुलांच्या बाजूच्या जमिनी अशा वाहून गेलेल्या आहेत. असं सगळ्या पद्धतीचं म्हणजे.
मला वाटतं की फार मोठं संकट या बीड जिल्ह्यावर आणि मराठवाड्यावर आलेलं आहे आणि सरकारने त्याला त्वरित मदत करावी.
कर्जमाफीबद्दल आपण मुख्यमंत्र्याकडे काय हे करणार का?
कर्जमाफी तर सरकारने नेहमीच सांगितलेलं आहे की आम्ही योग्य वेळी करू. मला वाटतं ही योग्य वेळ याशिवाय दुसरी कुठली असू शकत नाही. आता नाही केलं तर 2 वर्षांनी 3 वर्षांनी यांच्या कर्जमाफीला कोणी विचारणार नाही. आज कर्जमाफी होणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांना प्रचंड संकट आहे. इतका पाऊस झालेला आहे की या सगळी पिकं बाद झाली, त्यामुळे कर्जमाफी ही उचित ठरेल तर आता
का?
तर काल अजितदादा असं म्हणाले की सगळ्याचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही, त्याच्यामुळं कर्जमाफी करण्यास विलंब होत आहे.
नाही. आता ज्या पद्धतीनं सरकार पैसे खर्च करत आहे, त्यांचे मोठमोठे कार्यक्रम होत आहेत, 10-10, 20-20, 30-30, 40-40 हजार लोक बसतील, थोडे पेंडॉल घालून वेगवेगळ्या जिल्ह्यात कार्यक्रम मागच्या काळात आपण झालेले बघितले. तर सरकार प्रचंड पैसे सरकारकडे असावेत असाच समज आमच्या सगळ्यांचा आहे. आता समृद्धी मार्ग झाला तसा एक आता शक्तीपीठ मार्ग करण्याची सरकारचा आग्रह आहे. सरकारकडे पैसे आहेत, म्हणजे 1 लाख कोटी रुपयाचा रस्ता करायची इच्छा सरकारची आहे, पण त्यात ही रक्कम फार विशेष राहणार नाही सरकारसाठी आणि त्यामुळे सरकार प्रचंड पैसे आहेत.
या अतिवृष्टीचा फटका बीड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना बसला आहे. शेतकरी हा एक भाग जोडला तर दुसरी व्यापारी आहेत, गोरगरीब जनता आहे जी नदीच्या काठी राहिलेली. बऱ्याच गावात म्हणजे 10-12 गाव असे आहेत की ज्या गावामध्ये पाणी सोडलं, भोयनेर आहे, शिरूर आहे, इथे तुमचं धामणगाव आहे, धामणगावामध्ये आहोत.
व्यवस्थित येत नाही ना.
म्हणजे प्रत्येक आता काल पाटोद्यामध्ये पाणी होतं. हे काही जी लोक नदीकाठी आहे त्याचं परमनंटली पुनर्वसन या सरकारने केलं पाहिजे, ह्याची मागणी आम्ही करणार आहोत. माळणी वगैरे आंबेगावला झालं त्या पद्धतीने आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, ही मागणी. आणि सरकारने आता अतिवृष्टीचे निकष जे होते ते पूर्ण पावसाच्या ह्याच्यामुळे झालेले आहे, त्याच्यामुळे सरसकट मदत ते देतीलच, पण माझं म्हणणं आहे की भरीव मदत दिली पाहिजे. कुणीतरी म्हणलं 7,000 9,000 असलं इतकं म्हणजे कमी नाही चालणार ना. 50,000 रुपये हेक्टरी कमीत कमी नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि एवढंच नाही तर हे जे जमिनी कापून गेल्या त्याचा वेगळा निकष लावला पाहिजे. ज्यांच्या पाईपलाईन गेल्या, ज्यांचे तार पोल लाईट गेल्यात, ज्यांच्या विहिरी बुजल्या, ज्यांचे सोलार पंप गेले, ज्यांचे शेतीवरले पंप गेलेत, ज्या शेतकऱ्यांचे गुरं गेले, जनावरं गेले, त्यांना थोड्या अधिक प्रमाणामध्ये मिळते मदत. पण या सर्व गोष्टी करताना 5,000 रुपयाचं तात्काळ मदत सुद्धा काही गावांनी आणखी मिळाली नाही. मी तेच सांगतोय, त्या 4 दिवसात तेवढी मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीनं चालू आहे. त्याच्यामुळे सरकारकडून एकच अपेक्षा आहे मायबाप सरकारला की माझ्या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आणि गोरगरिबाला वाऱ्यावर सोडू नका, त्यांना अन्याय द्या.
बाप्पा, शेवटचा प्रश्न.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.